नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. जे विद्यार्थी सध्या बारावीमध्ये आहेत आणि दोन हजार पंचवीस मध्ये बारावीची परीक्षा देणार आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अशी नोटीस आहे. ही बातमी लोकमत पेपरमध्ये अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेली आहे. पुणे मेन ह्या पेपरमध्ये पेज नंबर चार वरती ही बातमी आलेली आहे. ही बातमी बारावीच्या बोर्डाच्या अर्जासंबंधात आहे. बारावीचे अर्ज हे विद्यार्थ्यांचे पुढच्या महिन्यापासून सुरू होणार आहेत. याबाबत एक अतिशय महत्त्वाची अशी एक बातमी पेपरमध्ये आलेली आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, बारावीचे अर्ज भरण्यास एक ऑक्टोबर पासून सुरुवात होत आहे. म्हणजे जे विद्यार्थी आता बारावीची परीक्षा दोन हजार पंचवीस मध्ये देणार असतील त्या विद्यार्थ्यांचे बारावीचे बोर्डाचे जे फॉर्म आहेत ते अर्ज एक ऑक्टोबर पासून भरण्यास महाविद्यालयांमध्ये सुरुवात होणार आहे. ह्याच्यामध्ये लोकमत पेपरमध्ये आलेली बातमी अशी की महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या इयत्ता बारावी परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. दिनांक एक ते तीस ऑक्टोबर या कालावधीत नियमित शुल्कासह अर्ज भरता येणार आहेत, अशी माहिती राज्य मंडळाच्या सचिव अनुराधा ओक यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिलेली आहे. बारावीचे नियमित विद्यार्थी, व्यवसाय अभ्यासक्रमाचे नियमित विद्यार्थी, सर्व शाखांचे पुनर्परीक्षार्थी, नाव नोंदणी प्रमाणपत्र मिळालेले खाजगी विद्यार्थी, श्रेणी सुधार योजनेअंतर्गत आणि तुरळक विषय घेणारे विद्यार्थी, I T आयचे विद्यार्थी यांनी त्यांचे परीक्षा अर्ज महाविद्यालय प्रमुख यांच्यामार्फत महा H S C board dot in या संकेतस्थळावर भरायचे आहेत. म्हणजेच जे विद्यार्थी I T I असतील किंवा श्रेणी सुधार असतील किंवा तुरळक विषय घेणारे विद्यार्थी असतील किंवा जे काही रेग्युलर बारावीचे विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांचे फॉर्म हे कॉलेजच्या माध्यमातून तुमचे फॉर्म हे दिनांक एक ते तीस ऑक्टोबर या कालावधीत भरले जाणार आहेत. याबाबत तुम्हाला तुमच्या मुख्याध्यापकाकडून जी काही ऑफिशियल नोटिफिकेशन असेल ती तुम्हाला दिली जाईल. त्याच्यामध्ये तुम्हाला एक ऑक्टोबर पासून अर्ज करता येणार आहेत. अशा पद्धतीने बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी ही एक बोर्डाची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी होती. जर तुम्हाला ही बातमी महत्त्वपूर्ण वाटली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. Thank you so much.